हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे शब्दांच्या पलीकडचं नातं. कधी कधी नात्यांना नाव नसतं, पण त्यांच्यातली ऊब, जिव्हाळा आणि वेदना त्या नावांपेक्षाही खोल असतात. ही गोष्ट आहे एका आईची, तिच्या हरवलेल्या मुलाची आणि त्या मुलाच्या मित्राची, ज्यात प्रत्येक रात्री काही शब्द बोलले जातात, काही अश्रू गळतात आणि एक अपूर्ण नातं नकळत पूर्णत्वाकडे जातं. संध्याकाळी घरात सगळं शांत असायचं, पण रात्री बारा वाजल्यावर आशाच्या खोलीतून हळू आवाज यायचा. हो, खातोस का नीट? आज ऑफिसमध्ये खूप काम झालं का? आणि काही वेळाने तो आवाज थांबायचा. त्यानंतर फक्त तिचा हुंदका ऐकू यायचा. मी नेहा, तिची मुलगी. मला नेहमी वाटायचं, आई कोणाशी बोलते, ती असं का रडते रोज? एके दिवशी मी ठरवलं, बघायचंच. त्या रात्री मी शांतपणे तिच्या दरवाजाजवळ बसले. फोनवरून तिचा आवाज ऐकू येत होता, हलका, ममतेने ओथंबलेला. तू माझ्या आकाशसारखाच वाटतोस रे, त्याच्यासारखंच बोलतोस. त्याच्यासारखं? माझं हृदय दचकलं. आकाश माझा भाऊ. दोन वर्षांपूर्वी झालेल्या अपघातात हरवलेला. आकाश आणि मी दोघंही एकमेकांसाठी सगळं होतो. पण त्या अपघातानंतर घर थंड झालं. आईचं हसू हरवलं. ती बोलणं कमी करू लागली. पण मागच्या काही दिवसांत ती पुन्हा फोनवर बोलायला लागली होती. मी विचारायचं धाडस कधीच केलं नाही, पण त्या रात्री तिच्या खोलीतून बाहेर येणाऱ्या तिच्या चेहऱ्यावर एक विलक्षण शांतता आणि वेदना एकत्र दिसायची. तिच्या डोळ्यांत काहीतरी न बोललेलं असायचं, जणू ती कोणाशी तरी हरवलेल्या नात्याची ऊब घेत असायची. एके दिवशी मी आईचा फोन घेतला. स्क्रीनवर नाव झळकत होतं, सिद्धार्थ. मी नाव वाचलं आणि मनात काहीतरी हललं. सिद्धार्थ, माझ्या भावाचा सर्वात जवळचा मित्र. कॉलेजच्या दिवसांत तो नेहमी आमच्या घरी यायचा. आई त्याला खूप मानायची. त्याचं बोलणं, त्याची काळजी, अगदी तिच्या मुलासारखीच नाती निर्माण झाली होती. पण आकाश गेल्यानंतर सिद्धार्थ कधीच आला नाही. त्या रात्री मी धैर्य केलं आणि विचारलं, आई, सिद्धार्थ भाऊ बोलतात ना फोनवर? आई काही क्षण शांत राहिली, मग हलकं हसली. हो, तोच बोलतो. तुला सांगायचं नव्हतं मला, कारण लोक समजतील मी वेडी झाले.
आई म्हणाली, आकाश गेला त्या अपघातात, पण सिद्धार्थही त्या गाडीत होता. तो वाचला. तेव्हापासून तो रोज मला फोन करतो. त्याचं मन अजूनही त्या घटनेत अडकलेलं आहे. तो म्हणतो, आंटी, आकाशसाठी नाही, तुमच्यासाठी जगतो. मी निःशब्द झाले. त्या क्षणी मला आईच्या अश्रूंमागचं कारण कळालं. ती फक्त आपल्या हरवलेल्या मुलाची आठवण करत नव्हती, ती त्या जिवंत सावलीला सांभाळत होती, ज्यात तिचा मुलगा जिवंत होता. त्यानंतर मी पाहिलं, दररोज रात्री ते दोघं बोलायचे. आई त्याला विचारायची, जेवलास का? थकलास ना? औषधं घेतलीस का? आणि तो हसत म्हणायचा, आकाशला जसं विचारता विचारतायत तसंच विचारताय आजही. एकदा मी फोनवर त्यांच्या गप्पा ऐकला. सिद्धार्थ म्हणाला, आंटी, तुमचा आवाज म्हणजे माझ्यासाठी प्राण आहे. मला वाटतं आकाश तुमच्या माध्यमातून माझ्याशी बोलतो. आईचं हृदय त्या क्षणी विरघळून गेलं. ती म्हणाली, कधी कधी मला वाटतं तूच माझा आकाश आहेस रे. आकाशच्या वाढदिवशी घरात शांतता होती. पण रात्री बाराला दारावर बेल वाजली. आई दचकली. दारात सिद्धार्थ उभा होता. हातात केक आणि डोळ्यात पाणी. तो म्हणाला, आंटी, यावर्षी एकत्र केक कापायचा होता. आई काही क्षण त्याच्याकडे पाहत राहिली आणि मग त्याला मिठीत घेतलं. त्या मिठीत काहीतरी विलक्षण होतं. ना रक्ताचं नातं, ना समाजानं दिलेलं नाव. फक्त एक जिव्हाळा, जिथे आईचं हृदय आणि मुलाच्या प्रेमाची सावली एकत्र आली होती. काही महिन्यांनी सिद्धार्थचं पत्र आलं. तो परदेशात जाणार होता, पण पत्रात लिहिलं होतं, आंटी, मी दूर जाईन, पण तुमचा आकाश नेहमी तुमच्यात राहील. तुम्ही रडू नका, कारण मी आहे. त्या प्रत्येक शब्दात, त्या प्रत्येक फोनमध्ये. आईने ते पत्र छातीशी धरलं आणि डोळे मिटले. त्या रात्री फोन वाजला नाही, पण तिला जाणवलं, कुणीतरी तिच्या शेजारी बसून हळू आवाजात म्हणतंय, आई, मी इथेच आहे. काही नात्यांना समाज नावं देऊ शकत नाही, कारण ती नाती शब्दांच्या पलीकडे असतात. जिथे आईपण आणि मुलाचं प्रेम वेगवेगळ्या देहात, पण एकाच आत्म्यात जगतं. आई आजही रात्री खिडकीत बसते, आकाशाकडे पाहते आणि पुटपुटते, शब्द संपलेत, पण नातं अजून जिवंत आहे.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.